संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी Bhise sonography X-ray centre Palus. Fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणचाळीस नव्वद नव्वद आणि एकोणनव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी सत्तर शून्य चार. पलूसमध्ये देवी रूपातील गौरींनी वेधले लक्ष, कदम परिवाराची संकल्पना. पलूसच्या श्री गणेश शिक्षक कॉलनी येथील कदम परिवाराने यंदा गणेश उत्सवासाठी एक अनोखी आणि धार्मिक संकल्पना सादर केली आहे. रीना राजेश कदम यांनी आपल्या घरी देवी रूपातील गौराईचा सुंदर देखावा मांडला असून यामध्ये विविध देवींची रूपे साकारण्यात आली आहेत. या देखाव्यात मुख्य दोन गंगागौरी तसेच शेतकरी रूपातील पिलवंड, तुळजापूरची कुलस्वामिनी तुळजाभवानी आणि कर्नाटकातील सौंदत्तीची यल्लमा देवी अशा देवींची मूर्ती स्थापित करण्यात आली आहेत. या देवींच्या स्वागतासाठी एक गौरी हातात फुले आणि हार घेऊन उभी असल्याचं सुंदर दृश्यही येथे पाहायला मिळतं. या देवींसमोर माळ, परडी आणि पोत ठेवण्यात आली आहे. या देखाव्याचे आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे येथे श्रीकृष्ण रूपातील पिंडीसमोर नागावर स्वार होऊन बासरी वाजवणारा गणपती बसवण्यात आला आहे. गणपती आणि श्रीकृष्ण यांच्या या आगळ्या वेगळ्या मिश्रणामुळे हा देखावा अधिकच आकर्षक झाला आहे. कदम परिवाराने साकारलेल्या या अनोख्या सजावटीचे परिसरात कौतुक होत आहे.
नमस्कार, मी रीना राजेश कदम. आम्ही दरवर्षी वेगवेगळ्या रूपात गौरी करतो. आम्ही अं, गेल्या वर्षी वैभव लक्ष्मीचं केलं होतं. यावर्षी अं, कर्नाटकेची अं, यल्लम्मा म्हणजे रेणुकाचा अवतार यल्लम्मा म्हणतात त्यांना, त्या एक केल्यात. आणि तुळजापूरची कुलस्वामिनी अंबाबाई त्या एक केल्यात. आणि या नेहमी आहेत तशा गंगा गौरी आमच्या महालक्ष्मी. आणि यावर्षी आम्ही गणपती जे बसवलाय ते कृष्ण अवतारामधला बसवलेला आहे. त्यांची ही बाळं खाली आणि डेकोरेशनचा संसार सट वगैरे हे सगळं असं पुजलेलं आहे. जेवढं होईल तेवढं आम्ही केले यावर्षी. म्हणजे आम्ही घरच पूर्ण सजवलेलं आहे. प्रत्येक वर्षी कसं डेकोरेशन वेगवेगळं वेगवेगळं करतो, पण यावर्षी आम्ही घरचंच केलंय. आणि हे सगळं डेकोरेशन मी, माझा नवरा आणि माझा मुलगा आम्ही तिघांनी मिळून केलं.